नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि आज आली आहेत अनंत चतुर्दशी. तसेच ह्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा सुद्धा आलेली आहेत. यामुळे या दिवसांचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. अनंत चतुर्दशी ही आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला प्राप्त झालेले फळ आहे ते आपल्याकडे अनंत राहते. यामुळे अनेक जण या दिवशी चांगली काम करतात, चांगली कर्म करतात, काही प्रभावी उपाय करतात, सेवा करतात, जेणेकरून त्यातून मिळणारे फळ जे आहे त्याच्याकडे अनंत राहतात, ते कधीही संपत नाही. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेले गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं जाते. गणपती बाप्पांना निरोप दिला जाते. तसेच आज भाद्रपद पौर्णिमा आहे. या भाद्रपद पौर्णिमाला प्रोष्ठपदी पौर्णिमा असं म्हटलं जाते. हा पौर्णिमा सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमाच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. तसेच चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की पौर्णिमाच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत व्यवस्थेमध्ये पृथ्वीवरती येत असते आणि तिच्या सेवा उपासना करण्यांना ती धनवान समृद्धी प्रदान करत असते. म्हणून पौर्णिमा ही तिथीसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. मनोमन या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यानंतर सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हा असा एक उपाय शेअर करणार आहेत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं प्रे बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन अप व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तो सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची जी वेळ असते ते म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो शक्य असेल तर संध्याकाळी तुम्ही हा सहा ते नऊ ह्या वेळेसुद्धा करू शकतात.
हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी चालेल, कारण रात्री बारा वाजता लक्ष्मी ही पौर्णिमाच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरी येत असते आणि जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केली जाते, उपाय केले जातात, तिथे लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते आणि एक कायम स्थिर राहते आणि यामुळे त्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी येत नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. आणि हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी जर केला तर घरात असणारी नकारात्मकता, इडा पीडा ही संपूर्णपणे नष्ट होईल. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांची अडचणी येत असेल, आलेला पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री संपवण्याचं नाव घेत नसेल, प्रयत्न करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून घरातले दोष हे दूर होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असते आणि कापूर हा नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून जेव्हा कुठलीही घरामध्ये पूजा असते, होम हवन असते, तिथे कापूर हा वापरला जातो. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहेत किंवा मातीची पणती तुमच्याकडे नसेल, कापुराचं भांडं असेल तेही तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा एखादं तांब्याचं स्टीलचं तुमच्याकडे कापुराचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम ह्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि यानंतर ह्या तांदळावर ते आपल्याला अकरा लवंग जे आहेत ते ठेवायचे आहेत. लवंग आपल्याला फुल असणारे अखंड अकरा लवंग जे आहेत ते तुम्हाला ते तांदळावरती ते ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तीन हिरवी वेलची जी आहेत अखंड वेलची तुम्हाला घ्यायची आहेत आणि हे हिरवी वेलची जे आहेत तुम्हाला त्या लवंगासोबत त्या तांदळावरती ठेवायचे आहेत. त्याचबरोबर अगदी चिमूटभर पिवळी मोहरी जे असते ते आपल्याला हातात घ्यायची आहेत आणि ही मोहरी घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खालीपर्यंत सात वेळा उतारून घ्यायची आहेत. खास करून आपल्या घरातील मुलांवरून मुलांना सतत वारंवार नजरदोष लागत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलं ऐकत नसेल तर मुलांवरती ही पिवळी मोहरी उतारून घ्यायची आहेत आणि ही पिवळी मोहरीसुद्धा त्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. वड्या तुम्हाला साईडला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. फक्त एकच कापराची वडी तुम्हाला त्या लवंगावरती ठेवायची आहेत आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या घरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावायचा आहे. घराच्या सर्व खिडक्या उघड्या करायच्या आहेत. मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर लगेच त्यावरती आपल्याला एक ते दोन थेंब जे आहेत ते गाईचं शुद्ध गाईचं तूप जे आहे ते टाकायचं आहे.
आणि एकाच वेळी संपेल आणि ही पुन्हा दुसऱ्या कापराची वडी जी आहे त्या अंगारावरती ती आपल्याला ठेवायची आहेत. असं तुम्हाला अकरा करून अकरा लवंगासोबत सात कापरांच्या वड्या ज्या आहेत त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही देवघरासमोर प्रज्वलित करणार आहे तेव्हा काही वेळाने तुम्हाला ते भांडं जे आहे ते उचलून घ्यायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये, कोपऱ्यांमध्ये, तुळशीपाशी, देवघरापाशी, संपूर्ण आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो धूर आहे हा फिरवायचा आहे. आणि काही वेळा तुम्हाला ते भांडं घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा नेऊन ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं पुन्हा उचलून आणून तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यामुळे तुम्हाला घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा जय राम श्रीराम जय राम श्रीराम श्रीराम जय राम ह्या दोनपैकी तुम्हाला प्रभावी मंत्र म्हणता येईल त्या मंत्राचा तुम्हाला पठण करत हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या टी व्हीवरती, मोबाईलवरती सुद्धा हा मंत्र आहेत हे लावू शकतात अगदी मोठ्या आवाजामध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये कापूर आणि ह्या लवंगसोबत जो आहे तर तो उपाय करायचा आहे. आणि हे भांडं थंड झाल्यानंतर यामध्ये असणारे काही अर्ध वस्तू राहिले असेल त्या तुम्हाला निर्मलामध्ये वाहून टाकायच्या आहेत किंवा तुळस सोडून एखाद्या झाडाची मूळ जे आहे तिथे तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर घरोघरी तुम्ही बघितलं असेल की नवरा बायकोंची सतत भांडण होत असतात, अगदी एकमेकांचं पटत नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरून दोघांचं भांडण होत असते आणि याच परिणाम हा आपल्याला घरातील मुलांवरती होत असतो आणि आपल्या कुटुंबाची प्रगतीवरती होत असतो. त्या घरात लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही, त्या कुटुंबाची प्रगतीही खुंटत असते आणि सुख शांती हरवून जाते. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कापराच्या वड्या असतात तर त्या तुम्हाला एक एक पंतीमध्ये ठेवायची आहेत आणि ती पंती आपल्याला जिथे झोपतात त्या रूममध्ये आपण झोपतो तिथे एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती कापराची जी पंती आहे तर ती ठेवायची आहेत. यामुळे होते काय तर त्या रूममध्ये असणारे दोष, नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. तसेच व्यक्तीच्या मनामध्ये जे चिडचिड असते ते पण संपते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि दोघं नवरा बायकोंचं जे आहे ते संबंध छान असतात. तर आपल्या घरात आपल्याला असे हे खूप प्रभावी जे उपाय आहेत ते नक्की करायचे आहेत. असे उपाय केले तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होते, गरिबी संपते आणि सात पिढ्यांचं जे दरिद्र आहे तेही नष्ट होते. तर मित्रांनो, आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. आवर्जून हा उपाय तुम्ही नक्की आज संध्याकाळी करा. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ओम गणगणपते नमः माता लक्ष्मीचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः.